आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील सम्राट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा भावी नगरसेवक रवी गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. सायंकाळ सत्रामध्ये गरजूवंत लोकांना मोफत नेत्ररोग व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन भैयासाहेब आंबेडकर सभागृह भीमनगर येथे करण्यात आले. त्या शिबिरात अनेक गरजूंनी आपल्या डोळ्यांची तपासणी करत ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना शस्त्रक्रियासाठी नांदेड येथील लॉयन्स रुग्णालयात पाठवण्यात आले. तर दुपारी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी बौद्ध विहारात भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत त्रिशरण पंचशील ग्रहण करून चिवरदान करण्यात आलं. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी रवी गायकवाड यांना आशीर्वादही दिले. यावेळी परभणी येथून रामराज मित्रमंडळाचे अध्यक्ष शेखर सवंडकर, प्रवीण गायकवाड, झिंजाळे, इशू पठाण, मंजुषाताई पाटील यांच्यासह मित्रपरिवाराने त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. यापुढेही आपण वेळोवेळी असेच उपक्रम राबवून असे विविध कार्यक्रम करत रवी गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानत धन्यवाद दिले. तर वेगवेगळ्या ठिकाणी केक कापून पेढा भरवत वाढदिवस साजरा करत मित्रपरिवाराने त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
आज भीमनगर पूर्णा अ, येथे आमचे लाडके अम, <laughs> लाडके रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भैयासाहेब आंबेडकर हॉलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याकरिता इथे आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका महिला मंडळाचे सर्व सदस्य एकत्रित झालेले आहे. त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला आहे आणि त्या प्रित्यर्थ त्यांनी भैयासाहेब आंबेडकर हॉलमध्ये मोफत नेत्ररोग शिबिर आणि शस्त्रक्रिया याच्या या अम, शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर त्याच्यावर तर ज्यांना कोणाला त्या या शिबिरामध्ये आपला फायदा करून घ्यायचा असेल तर त्यांनी येऊन या शिबिराचा फायदा करून घ्यावा अशी विनंती रवी गायकवाडतर्फे मी करत आहे.
तर रवी गायकवाड यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही सर्व महिला मंडळ आणि सर्व भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्याकडून यानंतरही असेच चांगले सत्कार्य घडत राहू अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि मी माझी सदिच्छा संपवते.
आमचे रविभैया गायकवाड यांच्या पूर्णामध्ये वाढदिवस होता. आम्ही सगळे परभणीहून आलो होतो, काही हिरण्येश्वर, हट्टा इथून सगळे आलो होतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवस शुभेच्छा. धन्यवाद.
शख्सियत जनाब रवि गायकवाड़ साहब को हमारी तरफ से शुभकामनाएं बहुत बहुत जन्मदिन पर.
नेतृत्व आमचे मोठे बंधू, आधारस्तंभ, सपोर्ट सिस्टीम रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावातून, खेड्यागावातून, आपल्या नांदेड जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्यातून, तसेच हट्टा आपले यमराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, रामराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखरभैया सवणकर यांनी सुद्धा वेळातला वेळ काढून भाऊला शुभेच्छा देण्यासाठी पूर्णा येथे आम्ही सर्व जमलेलो आहेत. तरी माझ्या मोठ्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तसेच वाढदिवसानिमित्त असे विविध उपक्रम भाऊने ह्या ठिकाणी राबवलेले आहेत. तसेच <clears throat> आपल्या पूर्णा हॉल येथे मोफत नेत्र विभागाची तपासणी केलेली आहे आणि आपल्या पूर्णाच्या विहारा येथे भंतेजीला चिवरदान आणि फलदान हे देऊन भंतेजींच्या हस्ते शुभेच्छा दिल्या. एवढे बोलून संपवतो. जय भीम.
माझ्या वाढदिवसानिमित्त आज शस्त्र नेत्र शिबिर व शस्त्रक्रियाचे आयोजन करण्यात आले आहे व तसेच माझे आधारस्तंभ, माझे लाडके गंगाखेड मतदारसंघाचे भावी आमदार विशालभाऊ कदम यांच्या प्रेरणेतून आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्या माध्यमातून माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व क्षेत्रातून WhatsApp, Facebook, Insta, social network व सर्व माझ्या बंधूंनी मला आज भरभरून शुभेच्छा दिले. त्यातच माझे रामराज्य मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखरभ्या सवणकर, युवा नेते माझे इशुभ्या पठाण, माझा लाडका भाऊ परवीन भाऊ गायकवाड, ते आपले सुमेध भाऊ सुमेध भाऊ शिंजाडे, शंकर भाऊ सावंत, मा किशनभ्या काळे व माझे सर्व मित्रपरिवारांचे मनापासून, सर्वांचे हृदयापासून मन आभार व्यक्त करतो.